थांबा, त्या दादाला देते आणि मग तुम्हाला देते. ते लय वेळ झालं बिचारे ना बसलेत दोघं पण. काय करतात तुझे आई वडील? हा, तसं नाही म्हणायचं. काय होतं त्याला? हा, मागायला देवाचं जातात ना, काय होतं त्याला? भीक नाही म्हणायचं कधी. हा, असं कर, असं कर, माधवगिरी मागतात म्हणायचं. काय म्हणायचं? हा, माधवगिरी मागतात म्हणायचं, असं नाही म्हणायचं कधी. राम राम, रामकृष्ण हरी. तर मी निघाले सकाळी, आपण जेवण जे बनवलं होतं ते घेऊन आणि बघूया आता. म्हणजे मला एक दादा आले होते आणि भेटले आणि ते बोलले की ताई ह्या ह्या ठिकाणी तुम्ही जा, तिथं खरंच खूप गरज आहे जेवण वाटा. तिथं पण बरेचसे वृद्ध लोक असतात म्हणजे आपल्या आळंदीला. तर खरंच ताई तिथं गरज आहे जेवणाची म्हटले, वाटून बघा एकदा जाऊन तुम्ही. तर आज पहिल्यांदा आपण तिकडं घेऊन जेवण निघालेलो आहोत. डबे भरलेले आहेत इकडं आणि सगळे झाकणं लावलेत. मी आता दाखवू शकत नाही कारण परत उघडावं लागेल मला. तर हे भरली आपली गाडी आणि आपण निघालोय आता. आता आपण आलोय आळंदीमध्ये आणि आज आळंदीमध्ये खूपच गर्दी आहे कारण काल आळंदीची एकादशी होती, म्हणजे एकादशी होती ना, आज आहे बारस. तर बारशीला आम्ही इथं आलोय जेवण घेऊन. तर आता बघू आपल्याला किती लोक इकडे भेटतायत, काय कसं आणि जेवण देता येईल. गाव कुठले राजा तुझा?
सणसवाडी.
सनसवाडी. वरण भात बस का? भात कधी अजून? आणि अजून घ्यायचं लागल्यावर. हा, इथं बसून पोट भरून जेवायचा. थांब, शिरा दे. गाव कुठलं आहे?
लोणी.
लोणीचे का? ठीक आहे. हा, लागल्यावर अजून घ्यायचा. बस का भात?
हा. वरण लागे का पण बोलते का?
घ्या. तुमचं बी गाव तिकडलंच आहे का?
नगर.
नगरचे तुम्ही? इकडं कश काय आल्या होत्या?
आळंदीला.
आळंदीला. हा, सांडल सांडल
ती भाजी जास्त टाक.
बटाट्याची. बस का? अजून एक देऊ का चपाती? मुलगा आहे सोबत. तुमचं गाव ताई?
पुन्हा.
पुण्याचेच आहे का?
अजून भात टाक.
भात टाकू अजून? बस, लागल्यावर घ्या अजून. हा, एकच मिनिट, मला त्या दादाला जेवण देऊ द्या आधी. तो दादा बसला, चालता नाही येत दादा?
वरण राहिलं.
वरण राहिलं ना, सॉरी. अजून घ्या लागल्यावर ताई. हा, घ्या.
पलीकडे सरकून बस दादा, तू तू पलीकडे सरक, मी तुला देते जेवण. हा, एकच मिनिट, मला त्या दादाला देऊ द्या. हा, ते ताट दे मला. हा, जेव. थांबा, त्या दादाला देते आणि मग तुम्हाला देते. ते लय वेळ झालं बिचारे ना बसलेत दोघं पण.
भात भाजी.
भात भाजी का? एकच मिनिट हा. त्या दादाला जेवण देते इथल्या बसलेल्या. हा, जेवा. खालून खालून धरायचं ताई ताट, पोट भरून जेवा हा. अजून काय देऊ?
जरा ते थोडा.
शिरा देऊ? हा.
ना.
हा, धरा, तीन पोळ्या देते हा दादा. बस, लागल्यावर घ्या अजून हा.
मला भाजी आणि चपाती द्या.
ठीक आहे, बस का?
बस.
हा,
चपाती.
बस दोन. हा, वरण टाकू.
वरण टाकली.
झालं का जेवण?
पाण्याची बाटली घेऊन.
अजून एवढं मोठं आहे, मगाशी राहतं का नाही, राहतं का नाही. आता कोण खाणार हे सगळं? अजून भरपूर आहे.
भात अन ते दे.
<laughs> काय देऊ? भातन?
भाजी, भात अन भाजी.
तुम्हाला काय वाटलं मगाशी जेवण आता उरतं का नाही पुरतं?
नाही रे, तसं नाही रे. आम्हाला टमटम मध्ये जायचं होतं आपल्याला.
गडबड चालली.
ते टमटम गेलं, जाऊ दे आता मग.
भात.
भूक लागली होती ना तुम्हाला लई?
ते टमटम गेलं म्हणल्यावर आता मग काय गरज आहे?
भाजी दे, भाजी, चपाती नको देऊ.
एक एक लय भूकजलं होतं ना? चल,
आता लावून टाक.
काय देऊ?
बाजारला मग.
नको. हा
होय.
हा, सब्जी.
सब्जी सब्जी.
हा,
कपडे द्या ना
घे.
हसू येते तुम्हाला? आता ते पांघरून त्यांच्या घरी जातील का नाही? होतं का त्यांना पांघरायला? हा हा
काय खायला ना खबर नाही.
देऊ का? देऊ?
आमा याडा किम बेटा ती मत दिशिल्लो. कोणी पुराण्या
तर आपण आळंदीमध्ये पण जेवण वाटप केलं आणि पुढे गाडी जाता म्हणजे गेलीच नाही, खूप गर्दी होती. तर आपलं उरलेलं जेवण आपण इकडं घेऊन आलोय, कारण इथं पण खूप लोक आहेत. तर काही जेवण आहे उरलेलं, तर मी इकडं देणार आहे. ह्यांच्याकडे बघा लाईट पण नाही इकडं. ह्यांच्या इकडं भरपूर अशा झोपड्या आहेत. तर आत्ताचं जेवण हे इकडं देऊन जाणार आहे आपण.
बस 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 बस.
बस का?
मावशी बटाटे भाजी दे मला. हे टाका का बघा ताई.
बस
जिगरे का टाका.
बस. हा चला, काय देऊ?
बस बस. याच्यात भात द्या भात.
भात. बस.
बस.
हा वरण फोडणी टाका जरा आज्या. तुम्हाला तिखट करून खायचं असेल तर तिखट करून खावा. बस.
बस बस.
हा हा चला, तुम्हाला ह्याच्यात वरण देऊ, भात देऊ? बस का देऊ अजून? बस का? हा ओके. चपाती देऊ ह्याच्यावर देऊ? हा हा शिरा, वरण, बटाट्याची भाजी. चला हे जेवा. आला?
धन्यवाद.
Thank you. काय देऊ? शिरा देऊ?
आमचे 8-9 मुलं आहेत.
8-9 मुलं आहेत.
8-9 मुलं आहेत.
बर बर, भरून देऊ का मग? हा हा. काय नाव आहे तुझं?
नाना.
नाना. हा तुझं धर. कुणाल. नाना शाळेत जातो तू?
हा.
बर, 2 देऊ का पोळ्या? खाणार का?
हा.
हा ठीक आहे. शिरा, शिरा देऊ इथं?
हा.
हा. नाना मग काय करतो? नानाला काय आवडतं? गाणे फिणे म्हणायला आवडतात का नानाला? कुठलं गाणं म्हणतो नाना? होय, म्हणून दाखव का मला? मला म्हणून दाखव की. का नाही येत काही? काहीच म्हणायला येत नाही?
आता तुला घेता येणार आहे का जेवण? काय नाव आहे तुझं?
म्हणून
मन्नू. मन्नू, तू कसं घेणार ग जेवण? तुला येईल का घ्यायला? मन्नूची आई कोणची आहे?
मी द्या माझ्याकडे धर तवली.
मी आहे का? धरा. नको तवली.
अगं धरे.
तिला शाळेत घातले का ताई?
हा.
कुठल्या शाळेत आहे ती?
आमच्या गावात आहे.
गावाला. बर बर. कोणतं गाव आहे तुमचं?
सांगू.
सांगोल्याच्या का? अगं, ह्याला काय झालं इकडं?
तिकडं लागलं, पडला खाली.
इनी इनी.
बहिणीनं.
तिने आणले बहिणी.
किती लागले त्याच्या डोक्याला?
लय लागले डोक्याला, त्याच्या आत घुसले.
तुला भात नाही देत मग मी. हा,
हा, भात नको.
तू आता भात नाही खायचा, तू नुसत्या चपात्या खायच्या.
चपाती का?
देऊ एवढ्या बस.
हा.
आणि शिरा त्याला.
त्याला भात भात नाही हो तुम्ही.
हा, त्याला लागलंय ना डोक्याला. काय नाव आहे तुझं?
प्रेम.
ओ प्रेम, किती हाणून घेतलं टकलं फोडून. हा, प्रेमने टकलं फोडून. कोणी बहिणीने केलं का तसं?
बहीण मागची.
हा, ही बहीण. ही काय ही?
तसं नाही करावं ग, बारका भाऊ आहे ना तो तुझा.
सगळ्यात लहान.
आई कुठे आहे तुझी?
आई साहेब पकड.
आई स्वयंपाक करते. आईला म्हणा आमच्या नावचा स्वयंपाक नका करू. प्रेम, अजून देऊ बटाट्याची भाजी? बस. तुझं नाव काय राजा?
साईनाथ.
साईनाथ. कितवीला आहे तू?
सातवी.
कुठे आहे शाळेला?
सोलापूर.
सोलापूरला. मग शाळा चालू झाली ना आता?
हा.
मग तू नाही गेला?
आता चाललोय.
आज? छान शाळा शिकायचा, सुट्ट्या नाही करायच्या. हा, जास्त देते चपात्या तुला, पोटभर जेवण. आता संध्याकाळी जाणार का तू? बर. कोण येते तुझ्या बरोबर?
पप्पा.
काय करतात तुझे आई वडील?
तेच मागते.
हा, तसं नाही म्हणायचं.
मागते.
काय होतं त्याला? हा, मागायला देवाचं जातात ना, काय होतं त्याला?
हा, देवा देवा.
भीक नाही म्हणायचं कधी. हा, असं कर, असं कर, माधवगिरी मागतात म्हणायचं. काय म्हणायचं?
माधव.
हा, माधवगिरी मागतात म्हणायचं, असं नाही म्हणायचं हं कधी. किती जण भाऊ आहे मा तुम्ही?
दोघं.
दोघच भाऊ आहेत. तुला सर्दी झाली का?
हा.
बरं नाहीये तुला? बर. काय व्हायचं शाळा शिकून?
पोलीस.
सगळे पोलीस होणार तुम्ही? हा, छान व्हायचं, शाळा शिकायचं, मोठं व्हायचं. आपले आई वडील काय करते ते लक्षात ठेवायचं. आपल्यासाठी करतात ना ते, मागतात ना लोकांकडे.
हा.
हा हा, धर असं खालून धर, व्यवस्थित असं धर. हा, ठीक आहे.
मला आलूच दे.
आलू देऊ? तुझे आई वडील काय करतात ना? भाऊच आहेत का दोघं? हा, चल. छान होतं का? जेवलं तुम्ही? कसं होतं जेवण? छान होतं? काय आवडलं? वरण भात आवडलं? चला, परत अजून येते. हा, टाटा टाटा.